सेलू तालुक्यातील मौजे कुंडी येथे कृषी मेळावा आणि शेतकरी परिसंवादास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद. मौजे कुंडी येथे जिल्हा परिषद परभणीच्या कृषी विभाग आणि पंचायत समिती सेलू यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी मेळावा व शेतकरी परिसंवादाचे आयोजन करण्यात आले. नवीन कृषी तंत्रज्ञान, सुधारित शेती पद्धती आणि शेतीपूरक व्यवसाय यांची माहिती देऊन शेती अधिक फायदेशीर करण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुंडी ग्रामपंचायतचे सरपंच श्री कैलासराव मोगल हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा कृषी अधिकारी श्री केशव सूर्यवंशी यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांना विविध सरकारी योजना आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचे आवाहन केले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील शास्त्रज्ञ डॉक्टर गजानन गडदे यांनी सुधारित हरभरा लागवड तंत्रज्ञानाबाबत सखोल मार्गदर्शन केले, तर डॉक्टर संग्राम रामाने, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना सेलू यांनी शेतीपूरक व्यवसाय, दुग्ध व्यवसाय आणि पशुपालनाच्या संधीबाबत माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सेलू पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री उदय जाधव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच कार्यक्रमाचे नियोजन व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कृषी अधिकारी श्री जी बी दहिवडे, कृषी विस्तार अधिकारी सौ जे बी भोसले, कनिष्ठ सहाय्यक श्री खरावने जे एन, ग्राम पंचायत अधिकारी श्री जीवन खरात, कुंडी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. या मेळाव्यास कुंडीसह परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी तसेच महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मार्गदर्शनाचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये आधुनिक शेतीविषयक जागरूकता वाढण्यास मदत झाली. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.